नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर आज बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वडापेठ, पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये, भाग बदलत जोरदार पाऊस. माखजनकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. कोयना आणि पाटणकडे मात्र जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे बाकी भागाच्या तुलनेमध्ये. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर मध्यम स्वरूपाचा, तसंच रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा मध्यम स्वरूपाचा, काशीद, रोहा, नागोठाणा, रेवदंडा तसंच सुधागड, शिरगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन या ठिकाणी जोर वाढलेला आहे मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये आणि जोरदार पावसाची शक्यता मुंबईकडे देखील आहे. कुसर, पेठ, नेरळ, कर्जत, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये आहे. जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. वरळी, कोळीवाडा, खिचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. खडावली, बदलापूर, मुरबाड, शिवाले व शाखरे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर, डहाणू, जव्हार या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून आज दिवसभरामध्ये या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, इकडे नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये सापुतारा, वणी मध्यम स्वरूपाचा, तर सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण, ओझर, वणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी पावसाचा जोर आज वाढलेला आहे. येवलाकडे जोर जास्त राहील. मालेगाव, मनमाडकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच नाशिक, निफाड, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज सिन्नरमध्ये सिन्नर, दुबडीत तसंच नांदूर, शिंगोटे, वावी, मिरगाव, निमगाव, सिन्नर, माळसाखरे, नागपूर, देवळाली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाचा राहील. कोपरगावच्या बऱ्याच भाग भागामध्ये जोर वाढलेला आहे. तसेच कोपरगाव, शिर्डी, राहता, पुलतांबा, केलवड, जवळकी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकतो. जोर वाढलेला आहे कोपरगाव, राहता या परिसरामध्ये. तर श्रीरामपूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे, मात्र संगमनेरकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय.
या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता संगमनेर, आश्वी, वरवंडी या परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. शेवगावकडे मध्यम स्वरूपाचा, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर, मंचर, खेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये जुन्नरकडे जोर वाढलेला आहे. पुणे तसेच या ठिकाणी लोणी, काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावाली, आळंदी, सोनापूर, शिवापूर, केटवल्ली, सासवड, जेजुरी, मारगाव सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये पुणे जिल्ह्याकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. साताराकडे देखील जोर थोडा कमी आहे, मात्र सातारामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. मेधा, वसरपूर, सौराट, शेशिंगे, अरळ, आवडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या ठिकाणी. मात्र कोरेगाव, रहिमतपूर, रंधा, पुसा, सावेली, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती या ठिकाणी जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या मध्यम सरी, परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर सांगलीमध्ये आज दिवसभरामध्ये सांगलीकडे देखील जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, कोल्हापूरकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, इस्लामपूर, नरसिंहपूर तसंच कोकरूड, मलकापूर या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी, कोकरूड, मलकापूर, परोळा या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. तर इस्पुर्ली, कागल, राधानगरी, गगनबावडा मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आज चांगला जोर वाढतोय, जोरदार पाऊस होण्याची शक्यता. धरण क्षेत्राकडे देखील धाकेपाल, पैठण, दहिगावणे, भक्तापूर, गंगापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वैजापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, उत्तर भागाकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या तर दौलताबाद, एलोरगुफाय तसेच देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच सेंद्रा, एम बी सी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतो. जोर थोडा कमी आहे जालनामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेमध्ये. बदनापूर, जालना हलक्या मध्यम सरी, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. ईश्वरनगर, वडीगोद्री तसंच तानवाडी, रमसगाव, शेवता या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगरूळ, माजलगाव या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. तर बीड, वडवणी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, आंबेजोगाईकडे हलक्या मध्यम सरी, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तर धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडबोम मध्यम सरींची शक्यता आहे. येडशीपेठ, खा खोंड, खा बाडा, किनीथोट, खामगाव, बेलिम, तुळजापूर, धाराशिव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. धाराशिवच्या दक्षिणेला जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय.
लातूरमध्ये जर बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, सोनतपाल, उदगीर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अहमदपूर, वाडापूर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीकडे देखील भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता. झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठुंबरी, कंधार सर्वत्र हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमरखेड मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. हिंगोलीकडे मात्र नांदेड वाघाळापेक्षा जोर थोडा जास्त आहे. साबदगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, आज दिवसभरामध्ये खानदेशात देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. सॉरी, विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. तर विदर्भामध्ये कोंडाली, काटोल, नरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नागपूरमध्ये पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तोरली या ठिकाणी आज पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कामपट्टी, वाघोली, परशिवनीकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे आणि गोंदिया जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर गडचिरोलीकडे बघितलं तर गडचिरोलीकडे मुरुमगाव या ठिकाणी मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपाचा. मुरुमगाव कापसेकडे जोर कमी आहे. गडचिरोली, चामोर्शी हलक्या मध्यम सरी मात्र या ठिकाणी जोर कमी आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे मात्र जोर थोडा जास्त आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोवस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिकी, चिमूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि यवतमाळमध्ये जर बघितला दिवसभरामध्ये तर यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस मध्यम स्वरूपाचा. तर दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. एकंदरीत बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आज चांगला बघायला मिळू शकतो, जास्त वाढलेला आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी या परिसरामध्ये असून हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणेकडे देखील जोरदार पाऊस. देवळी, कोल्हापूर या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. आणि मित्रांनो, उत्तर भागाकडे जर बघितलं वर्धा जिल्ह्याच्या तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मुजरी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. चिखलदरा, हिरासाल, धारणी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. या ठिकाणी हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. आणि अकोलामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मंगळूरपेर, कारंजा आणि खेरडा या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये जोर वाढलेला आहे. आणि बुलढाणाकडे जर बघितलं तर रिसोड, लोणी, लोणार, बीबी, बापूर हा जो काही परिसर आहे वाशिम बुलढाणाचा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मेहकर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, खेड तसंच चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. देऊळगाव राजाकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे मोटला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, आज खानदेशात देखील पावसाची शक्यता आहे जोरदार स्वरूपात. तर जळगावमध्ये जळगाव, भुसावळ या ठिकाणी जोर जास्त आहे. मुक्ताईनगरकडे जोर थोडा कमी राहील, मात्र या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे, साक्री, साक्री तालुक्याकडे जोर कमी आहे. धुळे, अमळनेर, परोळा मध्यम स्वरूपाचा. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबारकडे धुळे जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे. नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर थोडा कमी असून किनारपट्टीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस. मध्य महाराष्ट्र, खानदेश तसेच विदर्भ, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. आज पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.